नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील लिंडे सरांसोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय आहे आंबा पिकात कैरी आकारापासून ते पुढील 50 ते 70 दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो या संदर्भात हा व्हिडिओ आपण बघायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतोय की आंबा पिकामध्ये चांगल्या प्रकारची सेटिंग झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय. तर या पुढचं जे कामकाज आहे मित्रांनो, ते आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे त्या संदर्भात डॉक्टर सुनील लिंडे सर हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सर, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं या ठिकाणी केशर आंब्याची व्हरायटी अशा पद्धतीने ही कैरी तयार झालेली आहे. या कैरीपासून पुढच्या 60 ते 70 दिवसामध्ये परिपक्वतेसाठी आणि वजन चांगलं मिळवण्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे आणि कमीत कमी 1 ते 2 फवारण्यांमध्ये आपला आंबा हार्वेस्टिंगला चांगल्या पद्धतीत आला पाहिजे. नीट लक्षात घ्या, 3-4 वर्षाचे झाडं असतील, त्याचप्रमाणे 8-10 वर्षाचे झाडं असतील, सगळ्यांना सारखंच वेळापत्रक राबवायचं आहे आपल्याला. जर अशा पद्धतीत या ठिकाणी सर त्या ठिकाणी हात लावतायत अशी असेल कैरी असेल, नीट लक्षात घ्या. इथून पुढं आपल्याला याचं एका आंब्याचं वजन, एका कैरीचं वजन आपल्याला आपण जर बघितलं तर साधारणतः केशर आंब्यामध्ये आपल्याला 800 ग्रॅमपर्यंत एक फळ बनवता येतं. मग त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, नीट लक्षात घ्या. साधारणतः आपल्याला ही परिस्थिती असेल इथून पुढच्या 10 दिवसामध्ये अशी परिस्थिती आपल्याला नीट लक्षात घ्या. हा आंबा दिसतोय, मी तोडलेला आहे, कैरी आकार आहे, या बाजूला आपल्याला फळं दिसत आहेत. तर इथं आपल्याला काय करायचंय, जी गळकूज झाली आपल्याकडून, आपल्याला रेस्ट पिरियडमध्ये काम करता आलं नाही, पण जो आंबा आपल्या हातात आहे, जे सेटिंग झालंय त्याचं चांगलं उत्पादन आपल्याला घेण्यासाठी कशा पद्धतीने काम करणं गरजेचं राहील. साधारणतः इथून पुढच्या म्हणजे जसाही मोहर निघतो आपला जानेवारीमध्ये आणि मार्च एंडला 15 ते 20-25 मार्चपर्यंत, 20 ते 25 मार्चपर्यंत म्हणजे ही अवस्था असेल. इथून 8 दिवसांनी आपल्याला एकरी स्लरी द्यायची आहे. एकरी प्रमाण त्या ठिकाणी स्लरीचं मित्रांनो, भाजीपाला शेतीतील वेगळं, द्राक्ष शेतीतील वेगळं, मोसंबी, संत्रा आणि आंबा पिकामधील वेगळं. या पिकाला आपल्याला काय करायचं आहे, एकरी आपल्याला त्या ठिकाणी आपली लागवडीचं अंतर नीट लक्षात घ्या. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
विलास निवृत्ती गाडगे.
आपला मोबाईल नंबर?
9423132046.
हा तुमचा तिसरा चौथा व्हिडिओ असेल.
हो.
आंब्याची आपली 8 ते 10 एकर शेती आहे, डाळिंब शेती आहे, टोमॅटो शेती आहे. एकंदरीत काय वाटलं तुम्हाला डॉक्टर किसानचं? ठीक आहे, रेस्ट पिरियडमध्ये शेड्यूल नाही घेतलं, पण बाहेर निघायला सुरुवात झाल्यावर घेतलं तर काय वाटलं?
बाहेर निघाल्यानंतर सेटिंग पण चांगली झाली. आम्ही रेस्ट पिरियडमध्ये काम केलं असतं तर अजून जोरात असतो, पण आता नाही का ते थोडं लेट झालं. ठीक आहे, आता इथून पुढचं शेड्यूल चांगलं आहे आणि डबल मागच्या वेळेसपेक्षा डबल टिबलनी माल आहे.
आणि आता आपण बघतोय कैरी आकाराचं फळ आहे, याच्यापेक्षा काही छोटे फळ आहे, पण इथून आपल्याला म्हणजे आपला ज्या वेळेस सेटिंग नंतर जो 80-85 दिवसाचा पिरियड असतो, 100 दिवसाला आपल्याला स्लरी द्यायची.
हो.
एकरी 10 लिटर फोर स्ट्रोक, एकरी 10 litre four stroke, 100 kilo single super फॉस्फेटची निवळी, 8 किलो गूळ आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 3 किलो बेसन पीठ, जे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे ते 3 किलो. हे सगळं मिक्स करून आपल्याला अशा परिस्थितीमध्ये ती स्लरी द्यायची आणि तिथून 4-5 दिवसांनी एक फवारणी करायची. महत्त्वाची फवारणी आहे ती साईज मिळवण्यासाठी आणि त्याचं लस्टर टिकून ठेवण्यासाठी आणि झाडावरच आंबा कसा पिकवता येईल त्यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची. फवारणी नीट लक्षात घ्या. 200 लिटर पाण्यामधून तुम्हाला घ्यायचं आहे वेलची पावडर घ्यायचं आहे त्या ठिकाणी 50 ग्रॅम, सक्षम घ्यायचं आहे 500 मिली, 13-045 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. वेलची पावडर 50 ग्रॅम, सक्षम 500 मिली, 13-045 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. ही 200 लिटरसाठी फवारणी जी स्लरी दिली त्यानंतर 5व्या दिवशी स्लरीचं नीट प्रमाण लक्षात घ्या. आंब्या पिकासाठी जिथं जिथं कोकण विभाग असेल, आपला नाशिक असेल, सातारा विभाग असेल, सोलापूर असेल, जिथं जिथं आंब्याची शेती आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ही स्लरी आहे. ज्यावेळेस कैरी आकार याच्यापेक्षाही छोटी कैरी असेल, नीट लक्षात घ्या, अशी असेल ही कैरी पुढच्या 8 दिवसात अशी बनवायची असेल, ही कैरी 8 दिवसात अशी बनवायची असेल तर ही स्लरी खूप काम त्या ठिकाणी करणार आहे. एकरी 10 लिटर फोर स्ट्रोक, एकरी 10 लिटर फोर स्ट्रोक, 100 kilo single super फॉस्फेटची फक्त निवळी, SSP ज्याला आपण म्हणतो त्याची फक्त निवळी. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 4 ते 6 8 किलोपर्यंत गूळ तुम्ही घ्या, किंवा तुम्हाला जर रेडीमेड काकवी चांगल्या दर्जाची मिळत असेल गुळाची, किंवा उसाचा रस 5 लिटरपर्यंत तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 3 किलो बेसन पीठ. त्यानंतर 5व्या दिवशी 50 ग्रॅम इलायची पावडर, 50 ग्रॅम सक्षम 500 मिली, 13-045 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम. तिथून पुढच्या 25 दिवसानंतर ज्यावेळेस स्लरी देताय पहिली तुम्ही, त्यानंतर 25 ते 30 दिवसांनी शेवटची स्लरी तुम्हाला द्यायची आहे. एकरी फक्त परत एकदा 10 लिटर फोर स्ट्रोक दिलंय, आता फक्त 5 लिटर फोर स्ट्रोक घ्यायचंय, 25 kilo sulphate of potash, SOP sulphate of potash 25 kilo. त्याच्यासोबत घ्यायचंय तुम्हाला 25 किलो शेंगदाणा ढेप, 25 किलो शेंगदाणा ढेप आणि 4 किलो गूळ. ही शेवटची स्लरी द्यायची. आणि शेवटचा अंतिम स्प्रे देत असताना शुगर स्टार 500 मिली, कोलर पोटॅश 300 gram आणि त्याच्यानंतर 4 ते 5 दिवसांनी जमिनीतून द्यायचं एकरी 1 लिटर शुगर स्टार आणि 5 किलो PMS. याच्यावर तुम्हाला खूप चांगल्या दर्जेदार झाडावर 80% आंबा पिकलेला असेल, कुठंही तुम्हाला त्या ठिकाणी अडचण येणार नाही, वजन चांगलं मिळेल. झाडावर पिकलेला आंबा तुम्हाला मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये, टेम्परेचर खूप वाढलं, या टेम्परेचरमध्ये वाढ करणं, सनबर्निंग येऊ न देणं, या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता काही ठिकाणी जर आपण बघितलं, या बाजूला जर बघितलं तर जमिनीवर त्या ठिकाणी जमिनीवर आंबा टेकलेला आहे, तर याला आपण शेतकरी मित्रांनो काही करू शकत नाही. याला थोडी दोरी लावून वरच्या फांदीला जर तुम्ही बांधून घेतलं तर खूप चांगला फायदा तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल.
जवळजवळ 38 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये गाडगे साहेब आपण हा व्हिडिओ घेतोय.
हो.
सातत्याने मला घाम येतोय, तुमच्या डोक्यात टोपी आहे.
<laughs>
एकंदरीत तुमचा शेवटचा एक महाराष्ट्रातील सगळ्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना काय सल्ला असेल?
आत्तापर्यंत जेवढं बी शेड्यूल तुमचं वापरलं आहे मी, त्याचे रिझल्ट पण चांगले आले आणि खरोखरच तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर करणे हेच योग्य राहील.
माझं एक वैयक्तिक मत आहे की प्लॉट रजिस्टर करायचा असेल तर रेस्ट पिरियडपासून करा, संपूर्ण वर्षभर काम करा आणि चांगलं उत्पादन तुमच्या हातात आल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर.
एवढाच आजचा व्हिडिओचा सारांश होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.